सोयाबीन तेलाची आयात 18 % घटली. सोयाबीन बाजारभाव होणार 7000 रुपयांच्या पार. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता त्या ठिकाणी समोर आलेली आहे. सध्या सोयाबीनचा हंगाम हा जोरदार सुरू असताना सोयाबीनला लातूर बाजार समिती असेल, अकोला सोयाबीन मार्केट असेल, जालना असेल, वाशिम असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, या बाजार समित्यांमध्ये 4800 ते 6250 रुपयाच्या दरम्यान नंबर 1च्या सोयाबीनला सध्या बाजारभाव मिळतोय आणि यामुळेच शेतकऱ्यांमध्ये मोठं सध्या आनंदाचं वातावरण निर्माण झाले. शिवाय यंदा सोयाबीनचा पेरा देखील कमी असल्यानं सोयाबीनच्या उत्पादनात 15 ते 20 टक्क्यांपर्यंत घट झाली आणि दरम्यानच्या काळामध्ये सरकारने देखील सोयाबीनची खरेदी हमीभावानं सुरू केली होती आणि हमीभाव 5328 रुपये एवढ्या दरानं शेतकऱ्यांना दिला जात होता. शिवाय अतिवृष्टीमुळे देखील सोयाबीन पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे सोयाबीनची आवक देखील आता मार्केटमध्ये घटलेली आहे. सध्या खरेदी केंद्रावरती देखील सोयाबीनची जी काय आवक आहे ती आता पाहायला त्या ठिकाणी मिळत नाही. याशिवाय सोयाबीनचं जे काय तेल आहे या तेलाची आयात देखील 18 टक्क्यांना आता घटलेली असून सोयाबीनच्या दराला त्या ठिकाणी आधार मिळणार अशी एकंदरीत परिस्थिती सध्या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. याचा विचार जर केला तर सोयाबीनला जवळपास 7000 रुपयांचा दर हा त्या ठिकाणी मिळू शकतो असं बाजार अभ्यासकांचं म्हणणं आहे. नेमकं सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करा. तर मित्रांनो, एकंदरीत सोयाबीनची जे काय दर आहे ते सोयाबीनचं पेरणी क्षेत्र नेमकं किती आहे, मागणी आणि पुरवठा नेमका कसा आहे, याशिवाय निर्यात सोयाबीनची किती होत आहे, सोयाबीनची जी काय निर्मिती आहे ती सध्याला किती होत आहे, याशिवाय सोया तेलाची निर्मिती देखील देशामध्ये किती होत आहे, कारण की सोयाबीनपासून जवळपास 82% हे सोयाबीन निर्माण केले जाते आणि उरलेलं जे काय 18% आहे ते सोया तेल त्या ठिकाणी सोयाबीनपासून काढलं जातं. एकंदरीत सध्याची बाजारभावाची परिस्थिती आपण जर का बघितली तर लातूर बाजार समिती असेल, अकोला असेल, जालना, वाशिम, मलकापूर, हिंगणघाट, चिखली आणि मेहकर यासारख्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला 4800 ते 6250 रुपयाच्या दरम्यान नंबर 1च्या सोयाबीनला त्या ठिकाणी बाजारभाव मिळतानाचं चित्र एकंदरीत दिसत आहे. याशिवाय त्या ठिकाणी जे काय उद्योग प्रक्रियासाठी जे काय प्लांट आहेत ते सोयाबीनच्या प्लांटमध्ये देखील सोयाबीनला त्या ठिकाणी दर आता जवळपास 5 ते 5,500च्या दरम्यान त्या ठिकाणी मिळताना दिसत आहे. एकंदरीत आंतरराष्ट्रीय बाजार समितीमध्ये सोयाबीन तेलाचे भाव हे पाम तेलापेक्षा जास्त असल्यानं आता सोयाबीनला बाजारभाव हे कडाडणार असल्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. एकंदरीत सोया तेलाची जी काय आयात आहे ती आयात भारत त्या ठिकाणी चायनावरून करत असतो. ती आयात जी काय आहे ती 18 टक्क्यांना आता कमी झालेली आहे, कारण जे काय सोयाबीनचं तेल आहे ते देखील आपण त्या ठिकाणी आता निर्मिती करण्याच्या त्या ठिकाणी प्रयत्नामध्ये आहोत. एकंदरीतच ही आयात फेब्रुवारीपर्यंत अशीच कायम कायम कमीच राहणार आहे असाही त्या ठिकाणी अंदाज वर्तवण्यात आला आहे आणि यामुळं सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी कडाडू शकतात. एकंदरीतच जर का आपण बघितलं तर खाद्यतेल आयात जो काय भारत आहे तो जगामधील सर्वात जास्त खाद्यतेलाची आयात ही भारतामध्ये त्या ठिकाणी होत असते. भारतानं आतापर्यंत जवळपास 6,32,000 टन पामतेलाची आयात ही त्या ठिकाणी केलेली असून सध्या ही जी काय आयात आहे ती आता त्या ठिकाणी कमी झाल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसून येते. नोव्हेंबर महिन्यामध्ये भारताची सोयाबीन तेलाची आयात जी काय आहे ती 18% त्या ठिकाणी घटली होती. याशिवाय याच महिन्यामध्ये सोयाबीन तेलाच्या बाजारामध्ये देखील त्या ठिकाणी 30% वाढ झाली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी कडाडू शकतात असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. एकंदरीतच सोयाबीनला जे काय आहे ते सोयाबीनचा पेरा यावर्षी कमी होता, त्यातल्या त्यात त्या ठिकाणी अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळं भरपूर मोठ्या प्रमाणात सोयाबीन पिकाचं नुकसान झालं. त्या ठिकाणी राजस्थान असेल, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, याशिवाय गुजरात देखील असेल, अशा राज्यांमध्ये देखील सोयाबीनची जी काय पेरणी होती ती पेरणी या ठिकाणी कमी झाली होती आणि पावसामुळे देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं होतं आणि म्हणूनच सोयाबीनला जे काय बाजारभाव मिळत आहे तो त्याचाच त्या ठिकाणी आता परिणाम आहे. परिणामी जे काय उत्पादन होतं ते 15 ते 20% घटलं असं त्या ठिकाणी सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियानं देखील सांगितलं आणि याचमुळं जे काय सोयाबीन आहे ते सोयाबीनला दर आता त्या ठिकाणी वाढलेले आहेत. जेव्हापासून सोयाबीनचा हंगाम सुरू झाला आहे तर सोयाबीनचा हंगाम सुरू होताना जे काय शेतकरी होते त्या शेतकऱ्यांनी जे सोयाबीन केल्याच्यानंतर जे सोयाबीन आहे ते त्या ठिकाणी विकून टाकलं आणि परिणामी आता भरपूर शेतकऱ्यांकडे सोयाबीन त्या ठिकाणी शिल्लक राहिलं नाही आणि म्हणूनच त्या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव हे आता वाढलेले आहेत. परिणामी त्या ठिकाणी सोयाबीनला येत्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात जर का बाजार जर वाढले तर राज्यातील आणि देशातील जे सोयाबीनचे बाजारभाव आहे ते नक्कीच 7000 रुपयांच्या आसपास जातील असं बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं सांगण्यात येतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का सोयाबीन जर असेल आणि तुम्ही ते मार्केटमध्ये जर आणणार जर असाल तर सोयाबीनची विक्री करताना सोयाबीनचे बाजारभाव पाहून तुम्ही सोयाबीनची विक्री जर केली तर तुम्हाला नफा हा त्या ठिकाणी नक्कीच मिळू शकतो.